Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
कृषी उत्पन्न बाजार समितीवर अखेर शिवसेनेचा भगवा फडकला. पांढरकवडा आज दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजी पांढरकवडा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सभापती व उपसभापती पदासाठी निवड प्रक्रिया शांततेत पार पडली. या निवड प्रक्रियेत सर्व संचालक मंडळ सदस्यांनी हजेरी लावली होती. सभापती पदासाठी शिवसेनेतर्फे श्री विनोद जनार्दन डंबारे यांचा एकमेव अर्ज दाखल झाला होता, तर उपसभापतीसाठी काँग्रेसतर्फे श्री संजय रामचंद्र नय नाईनवार यांनी अर्ज दाखल केला होता. विरोधात कोणताही अर्ज सादर न झाल्यामुळे दोघांचीही अविरोध निवड झाली. या निवड प्रक्रियेमध्ये सभापतीपदासाठी महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री व यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजयभाऊ राठोड आणि खेतानी गटाचे प्रमुख सलीमभैया खेतानी यांनी विनोद डंबारे सभापती बनतील असा आदेश दिला. उपसभापतीपदासाठी चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सौ प्रतिभाताई धानोरकर व माजी मंत्री शिवाजीराव मोघे यांनी संजय नाईनवार हे उपसभापती बनतील असा आदेश दिला. या निवडीच्या प्रसंगी प्रमुख पाहुण्यांमध्ये शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख हरिहर लिंगरवार, काँग्रेसचे बाळू मोघे, अमर पाटील, श्रीनिवास नालमवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे निमिष मानकर तसेच शिवसेनातर्फे माजी नगरसेवक सजित शरीफ, अतिश चव्हाण, डॉक्टर अभिनय नहाते, तालुका प्रमुख जयवंतराव बंडेवार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, यवतमाळ.